नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघताय इथे मंदार आणि गिरिजा, म्हणजेच खरं तर तुमचे नित्या आणि आदिराज आहेत. आणि खरं तर अ, गुढीपाडव्याचं शूट खूप मस्त पार पडतंय आणि बराच वेळ झाले दोघं शूट करतायत. सगळ्यात आधी स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि कमाल दिसतंय आज पाडवा स्पेशल लुक आहे दोघांचा.
Thank you so much. <laughs>
Girija, काय सांगशील? खरं तर नऊवारी नेसलेली दिसतेस तू आणि मोत्याच्या दागिन्याच्या ऐवजी गोल्ड दागिने दिसतायत. सो आधी लुकबद्दल सांग.
लुक ऑफकोर्स सगळ्यांना पहिलं नऊवारीत नित्याला बघितल्यावर गौरीचीच आठवण येत असणार, तर मलाही येते. <laughs> आणि अ, छान अ, नऊवारी नेसली आहे, रेडीमेड नाही आहे, त्यामुळे एक त्यांनी तर वेगळा लुक येतोच, जो ऑथेंटिक लुक आहे तो येतोच. आणि अ, थोडं हेअरस्टाईल वगैरे अशी नित्याची ठेवायचा प्रयत्न केला एक थोडं मॉडर्न स्टाईलनी. आणि ज्वेलरी वगैरे थोडं म्हणजे ठुशी आणि आपलं हे अ, आपले जे अ, काय म्हणता येईल ट्रेडिशनल जे दागिने आहेत ते आहेत. आणि ह्याच्यात कलरफुल बांगड्या आहेत, म्हणजे नित्याचं कॉम्बिनेशन आहे असं म्हणता येईल आत्ताचं थोडं वेस्टर्न स्टाईलने. सो असं एक नित्या आणि गौरी असं एक कॉम्बिनेशन क्रिएट केलं आहे, पण छान वाटतं मला एक मोजके दागिने आणि असं सगळं.
वा, आणि तुझा फेटा मस्त छान बांधलाय की रेडीमेड?
नाही, बांधलेला फेटा आहे आणि त्यामुळेच तो खूप अ, छान दिसतोय, कारण की रेडीमेडला तेवढी I think finishing नसते आणि मला सुद्धा पर्सनली नाही आवडत ते रेडीमेड फोटो, ती अ, टोपीसारखं वाटतं ते. पण अ, खूप छान डिझाईन केला आहे हा लुक. धोतर आहे, कुर्ता आहे आणि हा फेटा आणि कलर वगैरे कॉम्बिनेशन खूप छान जुळून आलं आहे. So I am very happy. आणि अ, जसं गिरिजाने सांगितलं की अ, सगळेच ॲक्टर्स कमाल दिसत आहेत आणि सगळ्यांच्या कॉस्ट्युम्सवर आणि सगळ्यांच्या लुकवर खूप मेहनत घेतलेली आहे. अ, शालिनीला सुद्धा तू आता बघितलंस तर ती सुद्धा कमाल दिसते. So we are very happy. आज आम्ही गुढीपाडव्याचं शूट करतोय आणि ॲज ऑलवेज यात सुद्धा खूप छान ड्रामा होणार आहे आणि प्रेक्षकांना तो नक्की आवडेल.
नक्की. आणि मला असं कळलं की खूप छान ड्रामा आहे आणि पहिल्यांदाच शालिनीसमोर आता गौरी म्हणजे अर्थात नित्या येणार आहे. सो तो एक वेगळा ड्रामा आहे आणि मी इथे शूट करताना बघते ना फुल म्हणजे ते असं ते ड्रायरने तिचे केस उडतायत.
आम्हीच नाही तर संपूर्ण टीम खूप मेहनत घेते. म्हणजे आता तुम्ही क्लिपमध्ये बघितलं असेल की अ, जे तुम्हाला दिसतंय त्याच्या मागे किती जण मेहनत घेत आहेत, त्यामुळे त्यांचं पण तेवढंच क्रेडिट आहे. अ, त्यामुळे त्यामुळे ते एपिसोड चांगले होत आहेत. सो आणि जसं हा म्हणाला की ड्रामा तर आहेच, <laughs> सो आता बघू पुढे काय होणार आहे.
हो, पण ती गुढी मस्त अशी अ, म्हणजे उभारण्याच्या ऐवजी ती शालिनीच्या हातनं पडते आणि झेलतेस तू. बरं, तो सीन तर नुसता सीन म्हणून दिसणार आहे, पण त्याच्यामागचे बीटीएस आम्ही पाहिले, म्हणजे ते हेअर ड्रायरने केस उडवणं असो, तुझी एक ती एंट्री असो, फुलांच्या हे असो, तो सीन कसा शूट झाला?
अ, आता तुम्ही बघितलंच अँड लाईक she said की आम्ही फक्त कॅमेरावर दिसतो, पण खरी मेहनत अ, जे आमचे क्रू मेंबर्स आहेत, जे आमचं युनिट आहे ते करत असतं. म्हणजे पडद्यामागचे जे कलाकार आहेत अ, ते करत असतात आणि त्यामुळे आम्ही स्क्रीनवर अ, छान दिसतो. आणि सगळ्यांचीच मेहनत आहे, director sir, cameraman, assistant, spot बॉयपासून सगळे. So I think thanks to them show इतकी वर्ष अ, चालू आहे आणि अ, प्रेक्षकांना हा जो आम्ही जो काही आमची जी मेहनत आहे, जो ड्रामा आम्ही क्रिएट करतोय, आता जसं तू म्हणालीस की हेअर ड्रायरने केस उडणं वगैरे, हे जरा ड्रामॅटिक शॉट आहेत आणि ते अ, लोकांना आवडतात. लोकांना त्यांचे हिरो हिरोईन्स जरा लार्जर दॅन लाईफ जर असे दिसले तर त्यांना खूप अ, बरं वाटतं, आनंद होतो. तर अ, त्यासाठी ही सगळी मेहनत घेतली जाते आणि खूप डिफिकल्ट आहे हे सगळे सिक्वेन्स शूट करणं. एस्पेशली आपण आता एप्रिल महिन्यात आहोत आणि एवढं ऊन आहे. सो सकाळी सात वाजल्यापासून म्हणजे सूर्य उगवल्यापासून आम्ही अ, अजून आता संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही कंटिन्युअसली शूट करतोय.
आणि लाईट जायच्या आत तो सगळा सिक्वेन्स संपवायचा आहे.
<laughs> संपवायचं आहे. सो मेहनत खूप आहे, अ, पण अ, जेव्हा ते टेलिकास्टमध्ये बघतो आणि जेव्हा प्रेक्षकांचा पॉझिटिव्ह फीडबॅक येतो तेव्हा आम्हाला आनंद होतो. आमच्यासाठी हेच सुख आहे की त्यांना आमचं काम आवडलंय.
पण अ, तू आत्ता म्हणालीस अ, गौरी तसं की कुठेतरी त्या अ, गौरीला पण तू मिस करतेस आणि त्या नित्यामध्ये आता या लुकमध्ये ती झलक दिसणार आहे. प्रेक्षक आहेत ते खूप मिस करतात खरं तर jaydeep gauri त्यांचे एवढे अ, जवळचे आहेत. सो ती झलक पाहण्यासाठी, त्यांची ती केमिस्ट्री पाहण्यासाठी ती मिस करतायत. सो ती लवकरच प्रेक्षकांना दिसेल का? जर ते त्याच्याबद्दल जरा एक हिंट द्या ना छान.
<laughs>
<laughs> हेच हिंट होती, हेच हिंट होती. सी, त्यासाठीच आम्ही मध्ये मध्ये फ्लॅशबॅकचे सीन येत असतात.
येस.
मध्येच अचानक गौरीला म्हणजे नित्याला, हां, आणि नित्याला मध्येच गौरीचा भास होतो, नित्यामध्येच अ, गौरीच्या आवाजात बोलते आणि अधिराजला अजून तसं काही झालं नाहीये, पण मध्ये मध्ये त्याला पण अ, असे पुनर्जन्माचे भास वगैरे होत आहेत.
शालिनीला jaydeep gauri दिसतात. तर
सो I think म्हणजे मला सुद्धा पर्सनली एपिसोड बघताना मजा येते की अरे वा, हे छान चालू आहे. म्हणजे जे अ, ज्यांच्यावर आपण प्रेम करायचो jaydeep gauri, ते पण आता दिसत आहेत आणि अधिराज नित्या पण आहेत आणि सगळं छान जुळून आलंय. सो मजा येते एपिसोड बघताना.
आणि ॲज अन आर्टिस्ट पण ते परफॉर्म करायलाही चॅलेंज आहे. त्यामुळे सुद्धा, कारण नित्या वेगळे, गौरी वेगळी, अधिराज वेगळा आहे, jaydeep वेगळा आहे, त्यामुळे ते ऑन ऑफ होणं ते पण डिफिकल्ट आहे, पण ते सुद्धा आम्हाला करायला मिळतं आहे, त्यामुळे छान वाटतंय.
नक्कीच. आणि माझ्या मते हीच प्रेक्षकांसाठी खरी हिंट असेल की आत्ता त्यांना ते जे ग- jaydeep gauri शोधतायत, कारण मी जेव्हा स्टार परिवारच्या वेळेला अ, हिचा गिरिजाचा सिंगल इंटरव्ह्यू केला होता तेव्हा मला तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा फॅन्सचे डी हे आले डी एम्स की कुठे गेला मंदार, कुठे तो नाही आहे तिच्यासोबत.
वा, सो स्वीट.
सो आम्हाला त्यांना ती केमिस्ट्री पाहायची आहे आणि I hope आता पाडव्यानंतर नवीन वर्षानंतर कदाचित तुमच्या नवीन आयुष्यातही काहीतरी वेगळं घडेल आणि ते प्रेक्षकांसमोर येईल. So thank you so much आणि पाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
तुलाही आणि तुम्हाला सुद्धा.
तुम्हाला सुद्धा.
Thank you.
Thank you.